नमस्कार, मी मानसी सुरेश शिंदे, Tej Marathi news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. संपूर्ण राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळते आणि याच पार्श्वभूमीवर आज आपण किल्ले रायगडच्या पायथ्याशी असलेल्या महाड तालुक्यातील शिवसेनेचे नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत सिद्धेशजी पाटेकर यांच्यासोबत खास बातचीत करणार आहोत. नमस्कार सिद्धेशजी.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
पाटेकर साहेब, तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून महाड शहरातील सामाजिक कार्य करत आहात आणि याआधी देखील तुम्ही नगरसेवक पदासाठी उभे राहिला होतात, परंतु तुम्हाला निसटता पराभव पत्करावा लागला आणि पुन्हा एकदा तुम्ही त्याच जोमाने या नगरसेवक पदासाठी उभे राहिलात, तर कशा पद्धतीने प्रतिसाद लाभतोय जनतेचा?
निश्चितपणे आता आपण जर आम्हाला जो काही प्रश्न केला आहात तर सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये मागच्या ज्यावेळेला निवडणुका नगरपालिकेच्या झाल्या होत्या त्या निवडणुकीमध्ये नगरसेवक पदाकरता मी निवडणुकीला उभा होतो, <clears throat> पण निसटता पराभव आमचा या ठिकाणी झाला जरी असला तरीसुद्धा त्यावेळेला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना मग आमचे आदरणीय नेते भरत शेठजी गोगावले साहेब आणि विकास शेठजी गोगावले यांनी जी काय आमच्यावर जबाबदारी त्यावेळेला टाकली होती त्याच्यामध्ये माझ्यासह माझे सर्व शिवसेना असेल, युवासेना असेल, महिला आघाडी असेल, जे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अतोनात जी काय मेहनत घेतली त्या मेहनतीचा परिणाम असा दिसून आला निवडणुकीमध्ये. गेल्या कित्येक वर्षापासून हा जो काही विरोधी पक्षाचा बालेकिल्ला होता, 300-350 मताचा फरकाने साधारणतः या विभागामध्ये, या प्रभागामध्ये सीट लागायच्या, पण निश्चितपणे ते मोडीत काढण्यामध्ये आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना त्यावेळेला यश आलं होतं आणि काही 5 ते 6 मताच्या फरकाने आम्हाला त्या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. म्हणून तर आज देखील आम्ही या प्रभागामध्ये काम करत असताना या प्रभागासाठी जवळजवळ 15 एक कोटीचा विकास निधी मंत्री भरत गोगावले साहेब आणि विकास शेठ गोगावले साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला मिळालेला आहे आणि नुसता मिळालाच नाही तर त्याची कामे देखील या ठिकाणी सुरू होऊन पूर्णत्वास देखील गेलेली आहेत. जवळजवळ आमच्या प्रभागातील 80% कामे आजच्या कंडिशनला पूर्णत्वास गेलेली आहेत. त्या बरेचशांची भूमिपूजन होऊन उद्घाटन देखील झालेली आहेत. काही जी उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत ती येणाऱ्या या 2 तारखेच्या निवडणुकीनंतर 2 तारखेला जे काही मतदान आहे आणि 3ला निकाल आहे त्यानंतर नगरपालिकेमध्ये शिवसेनेचा ज्यावेळेला भगवा फडकणार आहे निश्चितपणे त्या दिमागामध्ये मंत्री गोगावले साहेब आणि विकास शेठ गोगावले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या प्रमुख उपस्थितीत या राहिलेल्या बऱ्याच विकास कामांचं उद्घाटन देखील आम्ही फार मोठ्या प्रमाणात करणार आहोत.
तसेच तुम्ही सामाजिक कार्य करत असताना तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावं लागते आणि तुम्ही निवडून आल्यानंतर त्या समस्या कशा पद्धतीने हाताळणार आहात?
समस्या जर पाहिलात तर तशा फार मोठ्या समस्या या ठिकाणी आम्हाला नाही आहेत, कारण का ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय मग ते आदरणीय नेते भरत शेठजी गोगावले आणि विकास शेठजी गोगावले यांच्या नेतृत्वावर आम्हाला अत्यंत विश्वास आहे. कारण त्याच ताकदीने एखादा विषय आम्ही ज्यावेळेला त्यांच्याकडे नेतो त्याच ताकदीने ते आम्हाला त्याच्यामध्ये मार्ग देखील काढून देतात, तो प्रश्न आमचा मार्गी देखील लावतात. त्यामुळे अडीअडचण तशी आम्हाला फार काय कुठल्याही याच्यामध्ये येत नाही.
तसेच महाड शहराला दरवर्षी पूर परिस्थितीचा सामना करावा लागत होता, परंतु गेल्या 3 ते 4 वर्षांपासून महाडमध्ये पूर आल्याचं दिसून येत नाही, तर काय सांगाल त्याबद्दल?
आपण जर पाहिलं तर 2021ची जी काही महापूर या ठिकाणी महाड शहरामध्ये आला होता, अत्यंत भयावह अशी परिस्थिती त्यावेळेला निर्माण झाली होती. आणि मग आमचा व्यापारी वर्ग असेल, आमच्या महिला भगिनी असतील, अतोनात त्या ठिकाणी हाल सगळ्यांचे झाले होते महाडकरांचे. असा कुठला एकही एरिया शिल्लक राहिला नव्हता की ज्या ठिकाणी पाणी गेलं नव्हतं पुराचं. आणि अशाच भयपूर्ण वातावरणामध्ये महाडकर असताना महाराष्ट्राचे त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी या पुरानंतर महाड शहरामध्ये फार मोठी यंत्रणा उभी केली. त्याचबरोबर त्याच्याकरता म्हणजे ज्यावर त्याच्यावर उपाययोजना ज्या काही करायच्या होत्या त्या उपाययोजनांकरता देखील भरीव असा निधी 31 कोटी रुपयांचा त्यांनी आम्हाला दिला आणि त्यांच्या माध्यमातून मंत्री भरत गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी गाळ काढण्याचं काम फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्यामुळेच गेल्या 3 ते 4 वर्ष झाले आपण पाहताय या महाड शहराला अजिबात पाण्याचा म्हणजे पुराच्या पाण्याचा त्रास नाही आहे.
तसेच आपल्या पक्षामार्फत वारंवार सांगण्यात येते की आमदार भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत या महाड नगरपालिकेसाठी 350 ते 400 कोटीचा निधी देण्यात आला, परंतु विरोधकांकडून तसेच खासदार सुनीलजी तटकरे साहेब महाडमध्ये उपस्थित असताना बोलून गेलेत की स्थानिक उमेदवारांकडून निधी आला, परंतु भिंगाचा चष्मा लावला तरी तो निधी कुठे दिसून आला नाही, तर काय सांगाल त्याबद्दल?
आपण जर पाहिलं तर आता काय झालंय की जो काही एवढा मोठ्या प्रमाणात जो निधी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आलेला आहे, मग निश्चितपणे आता त्यांच्या हातामध्ये काय राहिलेलं नाही आहे. मग त्या टीका टिप्पणीशिवाय काहीच त्यांच्याकडे उरलेलं नाही. कारण आपण पाहिलं तर त्यांना देखील एक विनंती आम्ही या माध्यमातून करतो की आपण ज्या ज्या वेळेला तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेला आपण या महाडच्या गांधारीच्या ब्रिजपासून आपण सुरुवात करू, ते अगदी नवीनगरच्या टोकापर्यंत जी काही अंतर्गत छोटी छोटी कामं असतील, मोठी मोठी कामं असतील, ही आम्ही तुम्हाला देखील दाखवण्यासाठी येऊ शकतो. कारण का तसं पाहायला गेलं तर खासदार साहेबांनी त्यांची दुसरी टर्म आहे, खासदार निधीतून या ठिकाणी किती विकास कामं झालेत निश्चितपणे ह्याचा देखील लेखाजोखा पण त्यांच्याकडनं घेणं फार गरजेचं आहे. आणि मात्र आम्ही अगदी छातीठोकपणे या ठिकाणी सांगू शकतो की गोगावले साहेबांनी या गांधारीचा ब्रिज ज्या आजसुद्धा काम चालू आहे, हापूस तलाव सुशोभीकरण ते देखील काम चालू आहे, कोटेश्वरी तलाव सुशोभीकरण, या ठिकाणी वीरेश्वर महाराजांचं तलाव सुशोभीकरण, त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे काय जे चवदार तळं आहे आमच्या शेजारीच, या ठिकाणी देखील फार मोठ्या प्रमाणातला निधी जवळजवळ 7 कोटी रुपयाचा निधी त्यावेळेला साहेबांनी आणलेला आहे सुशोभीकरणासाठी. आणि जवळजवळ 52 कोटीचा नवीन DPR मग हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं तलावापासून आमच्या क्रांतीस्तंभापर्यंतचा जो काही परिसर आहे तो अत्यंत चांगल्या रीतीने विकसित होणार आहे निश्चितपणे. त्याचबरोबर महाड शहरामध्ये 65 कोटीची पाण्याची योजना, त्याचबरोबर आमचे DP रस्ते जे आहेत ते 94 कोटी रुपयाचे, त्यांना विनंती आहे या निमित्ताने या माध्यमातून की आपण त्या DP रस्त्यांचं देखील काम पाहू शकता. जवळजवळ 50 ते 60% काम पूर्णत्वास देखील गेलेलं आहे. त्याचबरोबर अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी, त्याचबरोबर अंडरग्राऊंड ड्रेनेज, ही झाली मोठी कामे. त्यानंतर आपलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दादलीचा ब्रिज, अशी एक ना अनेक फार मोठमोठी कामे मंत्री भरत गोगावले साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी महाड शहरामध्ये सुरू आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये याही वरती जाऊन जी काही राहिलेली शिल्लक कामे आहेत ती देखील निश्चितपणे साहेबांच्या माध्यमातून पूर्णत्वास जातील, हा निश्चित आत्मविश्वास या ठिकाणी मला वाटतो.
तसेच महाड शहर एक ऐतिहासिक भूमी लाभलेलं शहर आहे, म्हणजे छत्रपती शिवरायांची राजधानी देखील आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जिथे सत्याग्रह केला असे हे शहर आहे. जर तुम्ही निवडून आल तर तुम्ही कशा पद्धतीने विकास साधणार आहात शहराचा?
निश्चितपणे विकासाची संकल्पना ही मंत्री भरत गोगावले साहेब आणि विकास शेठ गोगावले साहेब यांनी आम्हाला सर्वांना घेऊन सोबत घेऊन गेल्या 4 वर्षापूर्वीच आखलेली आहे. आणि ती संकल्पना म्हणजे महाड शहराची ब्ल्यूप्रिंट आपण त्याला म्हणू. आणि त्या ब्ल्यूप्रिंटवर बऱ्याचशा ब्ल्यूप्रिंट येतात आणि हवेत विरून जातात, पण गोगावले साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना आम्हाला प्रामुख्याने एक जाणवलं की गोगावले साहेब जे बोलतात ते करून दाखवतात. आणि मग निश्चितपणे आपण जर पाहिलं तर गेल्या 3.5-4 वर्षापूर्वी ज्यावेळेला प्रशासक या ठिकाणी लागलं त्या दिवसापासून साहेबांनी जे काही कामाचा धडाका या ठिकाणी महाड शहरामध्ये लावलेला आहे, आज करोडो रुपयांची जवळजवळ 350 ते 375 कोटी रुपयांची फार मोठमोठी कामे, त्याच्यामध्ये मग छोटे छोटे पण कामं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मी मगाशी एक बोलताना राहून गेलं, आपण ज्या ठिकाणी बसलो आहे त्याच्या उजव्या साईडलाच आमची एक भाजी मंडई होती ती या सगळ्या मंडळींनी त्यांच्या फायद्यासाठी, आता त्याच्यातला फायदा त्यांचा काय होता हा तेच सांगू शकतील, पण त्यांनी त्यांच्या फायद्यापोटी आमचे जे काही त्या ठिकाणचे बांधव होते, मग ते भाजी मंडईतले असतील, विविध गाळ्यांमधले आमचे बांधव असतील, त्यांच्यावर भर पावसामध्ये अश्रू गाळण्याची वेळ ह्या मंडईने आणली होती. पण निश्चितपणे त्याच्यामध्ये देखील साहेबांनी जवळजवळ 15 एक कोटी रुपयाचा निधी या भाजी मंडईकरता आणला. नव्हे तर त्याचं भूमिपूजन देखील त्या ठिकाणी झालं, कामाला सुरुवात देखील त्या ठिकाणी झालेली आहे. आता आपण म्हणू शकतो का, आता कितीतरी जणांचे काही, आता शेवटला राजकारण आहे, राजकारणामध्ये आरोप हे खोटे करावेच लागणार, कारण का त्यांच्याकडे विकासाच्या कामावर बोलण्याकरता एकही मुद्दा नाही आहे. कारण गेले 25 वर्ष या विरोधकांनी सत्ता उपभोगली ह्या नगरपालिकेची. सांगावं त्यांनी एक या महानगरपालिकेची इमारत जर सोडली तर त्यांच्याकडं दुसरं कुठलं काम आहे? सांगावं त्यांनी मूलभूत गरजांकरता त्यांनी काय केलंय? पाण्याचा सोर्स वाढवण्याकरता, पियाच्या पाण्याचा सोर्स वाढवण्याकरता कधी कुठलं काम केलेलं आहे? शिक्षणावर भरीव कामगिरी अशी त्यांची काय आहे? अहो, उलट शिक्षणाचे 3 तेरा वाजून ठेवले आहेत. महानगरपालिकेच्या 6 शाळा आहेत, त्या 6 शाळांची अवस्था फार दयनीय करून ठेवलेली आहे. का तर स्वतःच्या ज्या काही शिक्षण संस्था आहेत त्या टिकल्या पाहिजेत, स्वतःकडं त्या ह्याच्या निमित्ताने मलिदा आला पाहिजे, गोळा झाला पाहिजे, त्याकरता ते काम करत असतात. आणि मात्र मंत्री भरत गोगावले साहेब हे जनतेसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी काम करत असतात.
तसेच महाडमधील नागरिकांनी आपणास निवडून द्यावे यासाठी आपण कसे आवाहन करणार आहात नागरिकांना?
निश्चितपणे आम्ही जसं म्हटलो की बाळासाहेबांचे आम्हाला ब्रीदवाक्य जे बाळासाहेबांनी लावून दिलेलं आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, निश्चितपणे आम्हाला गोगावले साहेब आणि विकास शेठ गोगावले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना आमच्याकडून देखील आमच्या हातून समाजकार्य घडत आहे. आणि हे आम्ही म्हणण्यापेक्षा आम्ही आज प्रचाराला ज्या ज्या ज्यांच्या दारामध्ये जातोय त्यांच्या अतिशय प्रसन्न अशा ज्या प्रतिक्रिया आम्हाला येत आहेत की ठीक आहे सिद्धेश, मागच्या वेळेला काही गोष्टी झाल्या, पण निश्चितपणे ह्या वेळेला तू निश्चिंत राहा, आमच्याकडून कुठलंही असा चुकीचा विषय होणार नाही. कदाचित आम्ही काही खोट्या अफवांना, भूलथापांना त्यांच्या बळी पडलो असेल, पण ह्या येणाऱ्या निवडणुकीला आम्ही अजिबात भूलथापांना बळी पडणार नाही. येणाऱ्या 2 तारखेला मी स्वतः सिद्धेश पाटेकर, त्याचबरोबर माझ्या सह उमेदवार आहेत पूजा रोहित गोविलकर आणि आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत सुनील वसंत कविस्कर यांना प्रचंड बहुमताने या आमच्या प्रभागातले मतदार हे निश्चितपणे निवडून देतील, हा आत्मविश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो.
तर यावेळी महाड नगरपालिकेवरती शिवसेनेचाच भगवा फडकणार का?
हो, कारण आम्ही काम केलं आहे म्हणून तर आम्ही जे जे सांगितलं आहे जनतेला, म्हणजे गोगावले साहेबांनी जे जे ज्या ज्या कामं जी सांगितली होती ती ती कामं या ठिकाणी पूर्णत्वास नेलेली आहेत आणि म्हणून तर हा आत्मविश्वास निश्चितपणे आहे. या नुसत्या नगराध्यक्षाची एक सीट आणि खालच्या 20 सीट, या 21च्या 21 सीट्स या वेळेला निश्चितपणे निवडून फार मोठ्या फरकाने या ठिकाणी येणार आहेत.
शिवसेनेचे महाड नगरसेवक पदाचे उमेदवार सिद्धेशजी पाटेकर. धन्यवाद सिद्धेशजी, आमच्यासोबत तुम्ही बातचीत केल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
आपल्याला नगरसेवक पदाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.